36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. लोणार येथील विरजधार तीर्थावर दिनांक 28 जुलै 2025 रोजी सकाळी 6 वाजता विरजधार तीर्थावर एल्गार पुकारण्यात येणार असल्याचं डॉक्टर गोपाल बछिरे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषद, सचिव, औरंगाबाद हिस्ट्री सोसायटी आणि जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिला. लोणारची विरोध भारतीय आहे. प्राचीन काळापासून तीर्थस्नान आणि हिंदू धर्माच्या संस्कारासाठी आपल्या पूर्वजांनी निर्माण केलंय. कालचं जागृत झालेलं पुरातत्व विभाग अगोदर त्यांना तीर्थस्नानावर बंदी आणली, त्यानंतर आता तेथील तीर्थ जल पाणीसुद्धा पूजेसाठी अथवा कावडीसाठी घेण्यास मज्जाव केला. आम्ही इंग्रजांच्या पारतंत्र्यात असताना त्या काळातील माननीय उच्च न्यायालयानं याचिका क्रमांक 484 या दिवशी निकाल दिलाय. त्यात असे स्पष्ट होत आहे की हे विरोध तीर्थ संपूर्णतया हिंदूंच्या मालकीचं पवित्र आणि प्राचीन तीर्थस्थान आहे. असं असताना देखील पुरातत्व खातं हे मनमानी कारभार करून न्यायालयाचे नावमध्ये घालून सर्व हिंदूंच्या भावना कावडकरी यांच्या भावना दुखत आहे. आणि आता असं म्हणण्याची वेळ आलेली आहे, राज्यामध्ये हिंदुत्ववादी पक्षाचं सरकार, देशामध्ये हिंदुत्ववादी पक्षाचं सरकार असं असतानाही यापेक्षा इंग्रजांचं शासन बरं होतं, कारण तिथे किमान हिंदूंना न्याय मिळत होता. पुरातत्व विभागाचे अधीक्षक डॉक्टर अरुण मलिक यांना दिनांक 23 जुलै 2025 रोजी आम्ही पत्र पाठवून धारतीर्थ हे धार्मिक कार्यासाठी आणि कावड यांच्या कावडीसाठी सुरू करा, अन्यथा 28 जुलै श्रावणाच्या पहिल्या सोमवारी आम्ही सर्व लोणारचे नागरिक, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व हिंदू धर्म समर्थक लोणार येथील विरोधामध्ये तीर्थावर यलगार करून धारा तीर्थाखाली जाऊन कावडकरी यांना पाणी देणार आहोत. पुरातत्व विभाग आणि देशद्रोही शासन आमच्यावर कोणते खटले भरणार ते आम्हीही बघून घेऊ, असा इशाराच पुरातत्व विभाग आणि शासनास डॉक्टर गोपाल बछिरे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषद, सचिव, औरंगाबाद हिस्ट्री सोसायटी आणि जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी जहीर सय्यद नशीर, लोणार.